ते कृपा करतात. रामकृष्णांचं वर्णन अकारण कृपा सिंधू असं मी वाचलं. म्हणजे तशी विशेष विशेष कारण नव्हतं त्यांनी कृपा करण्यासाठी, पण अकारण अकारण कृपा करण्यामध्ये ते सागरासारखे होते. असं सद्गुरूंची कृपा ही फार फार मोठी गोष्ट आहे. आणि त्यांची कृपा हा त्यांचा मानसभाव असतो. त्यांच्या हृदयातून ती आलेली असते, त्यांच्या आत्मचैतन्यातून आलेली असते. त्यांच्या आत्मचैतन्यातून त्यांची कृपा शिष्याच्या जीवचैतन्यापर्यंत पोचते, ती त्याला समजते. सद्गुरू नाना यत्नांनी अवगुण घालवतात, म्हणजे अहंकार घालवतात. त्या कृपेमध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे त्यांचा स्पर्श. Dnyaneshwar maharaj म्हणतात, पावोनी तो स्पर्शू मलया निळू खरपुसू येणे माने पशु कुरवाळणे. मलयगिरीवरून जिथं चंदनाची असंख्य वृक्ष आहेत तिथून आलेला जो वारा शीतल आणि सुगंधी तो देखील खरपूस वाटेल. येणे माने पशु कुरवाळणे. अगदी गाईला देखील, कुत्र्याला देखील या प्रकाराने ते कुरवाळतात. आणि ते कसे कुरवाळतात, स्वामीजी कसे कुरवाळत असत याचा आपल्याला अनुभव आहे. तिथं आपण जवळपास नाहीसे होत होतो. अवगुण म्हणजे अहंकाराचा अवगुण, त्या ठिकाणी अहंकाराचा लवलेश राहत नाही. एवढंच नाही तर आपल्या आत असणारा अगदी लहान असा कोणीतरी जागा होतो, कितीही वय असलं तरी, कारण त्याला त्याची गरज आहे त्या स्पर्शाची.